मुंबई कोणाची? बापाची.
मुंबई आमच्या कोळ्याची, मुंबई आमच्या कोळ्याची.
कोण बोलतंय देणार नाही? अरे, कोण बोलतंय देणार नाही? मुंबई आमच्या कोळ्यांची, मुंबई आमच्या कोळ्यांची.
एकजुटीचा, मच्छीमार एकजुटीचा.
समुद्र, समुद्र म्हटल्याच्या नंतर लहानपणापासून एक श्लोक आपण घेतो सकाळी उठल्यानंतर, समुद्र वसने देवी पर्वतस्तन मंडिते विष्णुपत्नी नमस्तिभ्यम पादस्पर्श क्षमस्वमे. आपल्यासोबत कोळीवाड्यामध्ये बालपण घालवून या उमेदीच्या वयापर्यंत आलेले कोळी बांधव आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. नेमका प्रश्न काय आहे आणि तो प्रश्न मार्गी लागण्याकरिता या सरकारसमोर तुम्ही काय तोडगा ठेवतात? प्रथम तुमचं नाव सांगा आणि पद.
नमस्कार, मी Shekhr Ghadge. आमचं मुंबई नंबर 1मध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज मासळी मार्केट आहे. ते मार्केट आमचं 1971 सालापासून अस्तित्वात असून एक तिथे सर्व कोळी बांधवांचं मच्छी मार्केट आहे. ते पूर्ण महाराष्ट्रातून वसई असू द्या, विरार असू द्या, अर्णा असू द्या, जेवढा समुद्रकिनारा, त्या समुद्रकिनाऱ्यावरून सर्व माल जो असतो, जी जेवढी मासळी असते ती पूर्ण आपल्या मार्केटमध्ये येते. आणि त्याच्यानंतर त्याचं जे आहे ते जी इथली पूर्ण मुंबईमध्ये ज्याचे ते गिराईक आहे ते गिराईक आपल्याकडून होलसेलच्या दरामध्ये घेऊन जातात, म्हणजे स्वस्त रूपमध्ये घेऊन जातात आणि सर्व मुंबईला त्या मासळीचा पुरवठा झाला होतो. आणि त्याचमुळे या मार्केटला आपण एक चांगल्या स्वरूपात असं आंतरराष्ट्रीय मार्केट बांधून देऊ असं आम्हाला BMCने डिक्लेअर केलं होतं. कारण का तर आमचं हे मार्केट आहे ते धोकादायक स्थितीत आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. मग आम्ही त्यांना होकारही दिला होता. मग त्या हिशोबाने त्यांनी आम्हाला MJPमध्ये मार्केट देण्याचं कबूल केलं. आम्हीसुद्धा त्याला होकार दिला. पण त्या संदर्भात जे आहे त्यांनी आम्हाला अंधारात ठेवून आम्हाला बोले इंटरनॅशनल मार्केट बांधून देतो, अंधारात ठेवून आम्हाला त्यांनी बेसमेंटमध्ये त्यांनी जागा दिली. आणि आत्ता त्यांचं काम म्हणजे झालेलं ते 40 ते 50% झालेलं आहे. आणि आत्ता आम्हाला जे CSM market आहे आपलं, त्या मार्केटमधून हद्दपार करून आम्हाला बाहेर रोडवर, MJPच्या रोडवर, रस्त्यावर तात्पुरतं शेड बांधून आम्हाला देत आहेत, जेणेकरून ते काम पूर्ण जे बेसमेंटचं व्हायचं आहे त्याला अजून जवळजवळ 5 ते 6 वर्ष जातील. आणि त्या 5 ते 6 वर्ष आम्ही रस्त्यावरती धंदा करायचा का? कारण ज्या मासळीचा जो धंदा आहे हा पूर्ण कोळी लोकांचा धंदा आहे. सर्व लोक समुद्रातून मासेमारी करून घेऊन येतात, त्याच्यामध्ये ती मासे वेगवेगळे विभागली जाते आणि ती मासेही रात्री 2 वाजता चालू होतो मार्केट आमचा. सर्व माल आमचा खाली होतो, त्यासाठी भरपूर जागा, 100 ते 150 गाड्या आमच्या रोज बाजारात असतात. सर्व प्लॉटवर तिथे माल व्यवस्थित विभागला जातो. त्याच्यानंतर त्या मासेचा दर केले जातात. 10 ते 11 वाजेपर्यंत हा बाजार चालला जातो. जर हा बाजार जर MJPच्या रोडवर नेला तर पूर्णपणे ट्रॅफिक जाम होईल आणि सर्व रस्ते आहेत ते पूर्ण ब्लॉकेज होतील आणि ह्याचा परिणाम आमच्या मच्छी मार्केटवर होऊन आम्हाला पूर्ण इथून जे हद्दपार करून जातील अशी आम्हाला भीती वाटते. आणि दुसरी गोष्ट, आमचे जे कामगार आहेत, फेरेवाले आहेत, ह्यांचासुद्धा व्यवसाय हाच आहे की ते इथून कमवून जातात, रोजंदारीवरती त्यांचा धंदा आहे थोडक्यात. आणि प्रत्येकाची जी रोजंदारी, हा जर व्यवसाय बंद झाला तर हा व्यवसाय बंद झाल्यानंतर ह्याच्यावरती दुसऱ्यांची रोजीरोटी कुठल्याच ह्याच्यावरती नाहीत. असे म्हणजे सर्व ह्यांची बेरोजगारी होऊन पूर्ण परिवार जो आहे हा बेचिराख होऊन जाईल. आणि ह्या पद्धतीने यांनी आम्हाला पूर्णपणे हटवण्याचा प्रयत्न केला. याआधीही करण्याचा प्रयत्न केला होता 2020 साली, पण त्यावेळेस त्या मोर्चा घेऊन BMCची मीटिंग्स करून त्यांनी आम्ही हा मोर्चा हाणून पाडून मार्केट येथेच थांबवण्यात आलं होतं. पण त्यांनी आता पूर्णपणे डाव असा आखलेला आहे की त्यांनी आपल्याला पूर्णपणे हद्दपार करण्याचा प्लॅन केलेला आहे. आता जे मार्केट आमचं आहे हे आम्हाला पूर्णपणे हटवून जे तात्पुरते शेडमध्ये आम्हाला स्टोअर करून देत आहेत, त्यामध्ये फक्त लायसन्सी आहेत, 87 लायसन्सीज. आणि ज्या बायका आमच्या कोळी लोक आहे, बायका आहेत, ह्यांची जी जागासुद्धा अपुऱ्या स्थानात आहे तिथे त्यांना शिफ्ट करत आहे. ना तिथे बर्फवाल्यांना जागा आहे, ना तिथे आमचे पार्सलवाले विभाग आहेत जे माल पॅकिंग करतात, जे थोडे थोडे माल घेऊन विकतात रिटेलमध्ये. आपलं हे जे मार्केट आहे हे खूप मोठ्या स्वरूपातलं मार्केट आणि जे आता छोटे छोटे मार्केट आहेत मुंबईमध्ये हे सर्व आपल्या मार्केटमधून माल घेऊन जातात. आणि हे मालका आता ह्या लोकांनी आपल्याकडून माल घेऊन ते ठेवतात, एका जागी ठेवतात आणि तो माल घेऊन परत गाडीतून जातात आणि त्यांचीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात हे समस्या होते. त्याचबरोबर CSM market आणि चर्चगेट स्टेशन आणि CST station हे जवळ असल्या कारणास्तव आम्हाला भाऊचा धक्का आणि कुलाबा हा मार्केटसुद्धा जोडला गेला आहे. यामुळे कसं आहे, कस्टमर्सला आहेत ना सर्व ठिकाणी फिरून मासे योग्य प्रमाणात सर्व मासे मिळाली जाते. आणि हे जर मार्केट हल्लं गेलं तर पूर्णपणे आम्ही तर रस्त्यावर येऊच, पण त्याच्याबरोबर जे कामगार आहे, ज्यांच्या हाताशी पोट आहेत आणि कोळी महिला यांचं तर तुम्हाला कंडिशन्स माहितीच आहेत, त्यांच्यासुद्धा रोजगार सर्व घरगुती त्याच चालवतात, हे सुद्धा रस्त्यावर येतील आणि हे पूर्ण बेचिराख होऊन ह्यांना आत्महत्या करण्यास यासुद्धा कोळी बायकांनी सांगितले की आम्ही हे झालं तर आम्ही आत्महत्या करण्यास प्रवृत्त होऊ. आणि यासाठी हा जनाक्रोश मोर्चा आता निघणार आहे 22 जुलैला. त्यामुळे आम्ही सर्व फॅमिली सकट, मुलाबाळांसकट सर्व आम्ही 22 जुलैला इथे मोर्चा आज इथे CSM मार्केटवरून BMC मुख्यालयात घेऊन येणार आहोत. धन्यवाद.
कोळी महिला भगिनींचा व्यवसाय यामुळे संकटामध्ये येतोय.
कोळी भगिनींचाच फक्त म्हणण्यापेक्षा आज ह्या अख्ख्या मुंबईमध्ये आणि मुंबईच्या बाहेर जेवढे पण फिश खाणारे किंवा मासे खाणारे शौकीन आहेत त्यांना मासळी इथूनच पुरवली जाते. त्यामुळं फक्त कोळी महिलांचाच किंवा कोळी कुटुंबावरच परिणाम होईल असं नाही. इथं माल घेऊन येणारे व्यापारी जे आहेत ते सुद्धा कोळी बांधव आहेत. इथं माल घेऊन जाणारे सुद्धा कोळी महिला आहेत. जी मार्केट आहेत या मुंबईमध्ये छोटी छोटी, त्या मार्केटमध्ये माल जो इथूनच कोळी महिला घेऊन जातात आणि खाणारे शौकीन आपले लोक आहेत महाराष्ट्रातील. काय इथं काय बाहेरच्या देशातला किंवा बाहेरचा कुठला कस्टमर मच्छी खायला येत नाही.
आणि गव्हर्नमेंट विचारच करत नाही. मला तर ह्या सरकारचा जाहीर निषेध करावा वाटतोय. जाहीर निषेध अशासाठी की आज तुम्ही हा प्लॉट काढताय, मान्य आहे आम्हाला, हेही मान्य आहे की तुम्ही प्लॉट काढताय, पण तो काढताय कशासाठी? आज 16च्या ITRमध्ये आमच्या मच्छी बांधवाने ITR काढला होता, त्या प्लॅनमध्ये मच्छी मार्केट ग्राउंड फ्लोअरला होतं, मग ते बेसमेंटला गेलं कसं, कुणाच्या सांगण्यावरून गेलं, ह्याच्यामध्ये कुणाचे म्हणजे लागेबंधू आहेत हे कळलं पाहिजे. आज तुम्ही जर BMCनं आम्हाला आश्वासन कोर्टातून दिलं होतं की आम्ही तुम्हाला CSM मार्केटमध्ये, फुले मार्केटमध्ये समोर स्थलांतरित करू, आणि तो 2016चा ITR पण आमच्याकडे आहे की प्लॅन मच्छी मार्केटचा जो आहे तो ग्राउंड फ्लोअरला आहे, मग तो आज 36 पायऱ्या बेसमेंटमध्ये गेला कसा? आज मच्छी मार्केट फक्त घालवायचं किंवा इथून स्थलांतरित करायचं हा एकच उद्देश आहे, पण त्याच्या मागचे मच्छी बांधवांची जी उपजीविका आहे किंवा त्यांचा व्यवहार, त्यांचा व्यापार कसा होणार हे प्रशासन विचारच करत नाही. 3 भूखंड विक्रीस काढले होते, 3 भूखंडामध्ये एक भूखंड विक्री करायचा कॅन्सल केला का? तर सन्माननीय लोढा साहेबांनी पत्र दिलं किंवा आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी किंवा स्थानिक लोकांनी पत्र दिलं, भूखंड तो विकण्याचं थांबवली प्रक्रिया. आज ते गार्डनची प्रक्रिया होती, पण आज हा जो भूखंड BMC विकत्या ह्याच्यात 20-25 हजार कुटुंबाचं भविष्य आहे, उपजीविका आहे, ह्याचा कुठलाही विचार न करता हा भूखंड विकायचा आणि त्याच्यातून मच्छीमार बांधवांना किंवा ह्याच्यावरती जे लोक उपजीविका आहेत त्यांना पूर्णपणे हद्दपार करायचं, ह्याच्यापेक्षा दुसरा काय आरोप आपण करू शकतो? माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या वेळेला शपथविधी घेतला त्या दिवशी तुम्हाला आठवत असेल, गुजराती बांधवांसाठी 1 लाख स्क्वेअर फूटची जागा पोलीस जिमखान्याच्या बाजूला त्यांनी क्लब हाऊस बनवण्यासाठी दिली, त्याच्या नूतनीकरणासाठी काही कोटीचं टेंडर पण मान्य केलं. मग तुम्हाला जर काही गुजराती बांधवांची जर क्लब हाऊसची इच्छा पूर्ण करायची असेल किंवा त्यांच्यासाठी तुम्ही 1 लाख स्क्वेअर फूटची जागा उपलब्ध करून देऊ शकता, मग आमच्या पोटावर पाय का आणताय? हा माझा सरळ सरळ महानगरपालिकेला प्रश्न आहे. माननीय भूषण गगराणी साहेब आज कमिशनर आहेत, जर त्या बेसमेंटमध्ये जर अपघाती काय निधन झालं, काही महिलांचा किंवा कोळी बांधवांचा किंवा येणाऱ्या गिरायकांचा काही कारणास्तव मृत्यू झाला तर त्याला कोण जबाबदार घेणार? प्रशासन जबाबदार घेणार का ह्या गोष्टीची? आज तुम्ही आम्हाला रस्त्यावर पुनर्वसन करताय जिथं काहीच व्यवस्था नाही. अगदी तुम्ही पत्राचे शेड मांडले की झालं का? BMCला पुनर्वसन करायचं आहे तर BMCच्या प्लॉटवर करायला पाहिजे का रस्त्यावर करायचं? तुम्ही फक्त बोलताय आंतरराष्ट्रीय दर्जाचं मार्केट बनवतोय, पण त्या आंतरराष्ट्रीय दर्जाची व्याख्या कमीत कमी त्यांना तरी माहीत आहे का? आम्ही जे आंतरराष्ट्रीय दर्जाची मार्केट बघतोय यूट्यूबवर किंवा इकडं तिकडं, ते तसं आम्हाला इथं काहीच दिसत नाही.
देशाची आर्थिक राजधानी म्हणून ही महाराष्ट्राची राजधानी मुंबई ओळखली जाते. हजारो कोटींचा दैनंदिन व्यवहार विविध व्यवसायातून होत असतो. त्यातून राज्य आणि केंद्र सरकारला विविध करातून मोठा महसूल प्राप्त होत असतो. कोळी बांधवांच्या या मासे विक्रीच्या व्यवसायातून मोठ्या प्रमाणामधून महसूल सरकारला प्राप्त होत असतो. पालिकेलाही चांगल्या पद्धतीने भाड्याच्या रूपाने महसूल प्राप्त होत असतो. आगरी, कोळी, भंडारी आणि मराठी या मुंबईचे मूळ नागरिक आहेत. त्यांचा व्यवसाय संकटात जाऊ नये अशी अपेक्षा असतानाही त्या व्यवसायाची घरघर सुरू झालेली आहे आणि तो व्यवसाय बंद पडू नये किंवा कोणाच्या कारस्थानांना बळी जाऊ नये म्हणून येत्या 24 जुलै रोजी मोठा मोर्चा मंत्रालयावरती आयोजित करण्याचा त्यांनी निर्धार केलेला आहे आणि त्या निर्धारावरती ते ठाम आहेत. पाहू सरकार या बाबतीमध्ये नेमकं अधिवेशन काळामध्ये काय निर्णय घेतं ते. मुंबई आझाद मैदान पत्रकार संघ येथून दिनेश मराठे सहित सलीम खतीब, मुंबई. धन्यवाद.